जावळी ताब्यात आल्यानंतर छत्रपती शिवरायांनी प्रथम प्रतापगड बांधला, त्यानंतरच या पुलाची उभारणी त्यांनी केली असावी. प्रतापगडच्या पार गावापासून पुढे मकरंदगडाच्या घोणसपूर वगैरे गावाकडे जायच्या मार्गावरती हा कोयना नदीवर असणारा पूल आहे. तो आज तागायत व्यवस्थित चालू आणि सुरक्षित आहे. जनरली सरळ रेषेत जर बांध असतील किंवा पुलाचे कॉलम, तर पाण्याचा येणारा जो फोर्स आहे तो महापूर पावसात, मोठ्या पावसात हा सरळ लंब रेषेत या पुलाच्या या कॉलमच्या भिंतीवरती आदळत आहे. अशावेळी साहजिकच या पाण्याचा फोर्स हा मोठ्या प्रमाणावर असणार आहे आणि महाबळेश्वरसारख्या ठिकाणच्या पावसात तर हा खूपच मोठा असणार आहे. त्याऐवजी या ठिकाणी महाराजांनी असं त्याचं डिझाईन केलेलं आहे की त्याचे जे कॉलम आहेत ब्रिजचे, त्याच्या टोकाला असे कोनिकल शेप दिलेला आहे, म्हणजे त्रिकोणी अशा स्वरूपात. त्यामुळं असं मोठ्या प्रमाणावर येणारं पाणी ज्यावेळी या ठिकाणी त्रिकोणी पृष्ठभागावर आदळतं त्यावेळी ते इझिली या दोन बाजूला सरकून जातं की जर जितका त्याचा लंबरेषेत त्याचा अटॅक किंवा त्या भिंतीवरती दाब पडला असता त्यापेक्षा हा दाब कमी होतो आणि हे पाणी तिरक्या रेषेमुळे लगेचच या पुलाखालच्या मोकळ्या भागात की जिथून त्याला वाहायला जागा दिलेली आहे तिथून ते वाहून निघून जातं. त्यामुळं प्रत्यक्ष पुलाच्या कॉलमला, बांधकामाला जास्त प्रमाणात दाब येत नाही.
या ठिकाणी आपण पाहू शकता ती रचना प्रत्यक्षात कशी आहे. कमानीच्या या भिंतींना कॉलम स्वरूपात दिलेला निमुळता आकार सुरुवातीला की जिथे पाण्याच्या लाटा कोसळणार आदळणार आहेत तो कोनिकल भाग. आणि हो, 350 वर्ष झाली हा पूल अद्यापही अबाधित आहे.